निर्जंतुकी करून घ्यायची, जेणेकरून उधळी, वाळवी, मुंग्या ह्या लागणार नाही त्याच्यामध्ये. जागा अशी तयार केल्यावर या जागेवरती तुमच्याकडं आम्ही दिलेला जो बेड आहे हा असा बेड याच्यावरती टाकायचा आहे. बेड असा टाकला तर बेडला चारी बाजून तुम्हाला सगळे असे पॉकेट दिसतील. दिसले का पॉकेट्स? त्या प्रत्येक पॉकेटच्या समोर तुम्हाला एक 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 बांबू असा रोवायचा आहे. बांबू शक्यतो दोन फूट लांब पाहिजे, अर्धा फूट जमिनीच्या आत आणि दीड फूट वर. प्रत्येक पाकिट उचलून ह्या बांबूच्या आतमध्ये अडकवलं तर बांधकाम न करता किंवा खड्डा न करता बेड तुमचा असा उभा राहील, बरोबर? असा उभा राहील. त्यामुळे ह्या बेडला समोर एक छोटंसं होल आहे बघा, छिद्र. छिद्र दिसतंय का खाली इथं? या छिद्राच्या माध्यमातून, ह्या होलच्या माध्यमातून वर्मी वॉश बाहेर निघतं. आता बहुतांश शेतकरी बंधूंना वर्मी वॉश काय आहे याची कल्पना नाही आहे. गांडूळ जेव्हा जमिनीतून हालचाल करतात तेव्हा त्यांच्या शरीरातून एक वेगळ्या प्रकारचा द्रवरस बाहेर पडतो, त्याला वर्मी वॉश म्हणतात. या वर्मी वॉशमध्ये सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण भरपूर प्रमाणात असतं, ते पिकांच्या वरती फवारण्यासाठी त्याचा टॉनिक म्हणून वापर करतात. आणि दर दोन महिन्याला कमीत कमी सत्तर लिटर आणि जास्तीत जास्त दीडशे लिटर वर्मी वॉश बाहेर पडतं. एका लिटर वर्मी वॉशची बाजारभावाप्रमाणे किंमत आहे दोनशे रुपये लिटर. एवढं महत्वपूर्ण वर्मी वॉश गोळा कसं करायचं, बरोबर आहे की नाही? ह्या दादांच्या पायाच्या खाली खड्डा काढायचा. खड्डा कसा काढायचा येताना म्हणून खड्डा काढून समोर दाखवलेला आहे मी इकडे समोर इकडे या. हा इथं खड्डा काढलेला आहे. हा खड्डा काढल्यानंतर ह्या खड्ड्यामध्ये अशी एकाचे बकेट ठेवायची. आपण सुरुवातीला मी काय सांगितलं तुम्हाला, एक थोडासा स्लोप द्यायचा आहे. स्लोप का द्यायचा आहे तुम्हाला कारण कळायला आता की येणारं सगळं वर्मीवॉश याच्यामध्ये जमा होऊ शकेल.
पाणी
या वर्मीवॉशचं एक वैशिष्ट्य, या वर्मीवॉश जितकं जुनं तितकं जास्तीत जास्त प्रभावी. गेल्या दोन वर्षापाठीमागचं वर्मीवॉश तुम्ही ह्या वर्षी वापरत आणला तर उत्पन्नामध्ये अडीच ते तीन टक्क्याची वाढ झालेली तुम्हाला दिसेल. फवारणी करा किंवा ड्रिपच्या माध्यमातून दिलं तरी चालेल. या बेडची उंची दोन फुटाची आहे, सांगतो तुम्हाला.
त्याचं फवारणीचं प्रमाण
ह्या बेडची उंची दोन फूट आहे. बेड भरताना सहा सहा इंचाचे चार टप्पे करायचे. याचा सर्वात पहिला टप्पा हा पाला पाचोळा. तुमच्या शेतात निघणारा जो पाला पाचोळा, काडी, कचरा, शेतामधला जे तण असेल, जे गसकड असेल, भुसकड असेल, ते काय करता शेताच्या बांधावर नेऊन जाळून टाकता. ते जर ह्याच्यामध्ये टाकलं तर हे खूप चांगलं खत तयार होईल. सत्तर टक्क्यापर्यंत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढेल. सहा इंच पाला पाचोळा खाली एक थर द्यायचा, याच्यावरती दुसरा सहा इंच शेणाचा एक थर द्यायचा, त्या शेणावरती तिसरा सहा इंच पुन्हा पाला पाचोळा आणि चौथा सहा इंच शेण. चार टप्प्यामध्ये हा बेड ॲट ए टाइम एका वेळेला पूर्ण गच्च भरायचा. बेड पूर्ण भरल्यानंतर पहिले दोन दिवस या बेडवरती दोनशे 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 लिटर पाणी मारून याच्यातली उष्णता पूर्ण कमी करायची आणि चौथ्या दिवशी आम्ही दिलेले गांडुळांचं कल्चर याच्यामध्ये टाकायचं. गांडुळांचं कल्चर टाकल्यानंतर तिथून पुढे दररोज दोन बादल्या पाणी तारा सडा शिंपडतो असं शिंपडा. दोन महिन्यात चहापत्तीसारखं खत तयार झालेलं दिसेल. याचा नमुना तुम्हाला शेवटी पाहायला मिळेल लास्टला.
तर चार महिन्याचा दोन महिन्याच्या कालावधीमध्ये ज्यावेळेला अशा प्रकारचं गांडुळांचं खत तयार झालेलं आहे, हे ज्यावेळेला तुमच्या निदर्शनास येईल त्यावेळेला या बेडवरचं पाणी शिंपडणं सरासरी एक आठवडा पूर्णपणे बंद करायचं. पाणी शिंपडणं बंद केल्यावर काय परिस्थिती होईल दादा? कोरडं होईल. मग गांडूळ कोरड्यात राहतात का ओलाव्यात राहतात? मग ते ओलावा शोधून ऑटोमॅटिकली खाली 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 निघून जातात.
वर आहे ना, दोन झेंडे लाव हे लावलेले बॉल वर हवेत.
मग वरचं सुकलेलं सुकलेलं सगळं कपडे भरून ठेवायचं आणि सर्वात मध्ये खालचा राहिलेला जो चार बोटाचा थर आहे त्यात ओलावा असतो, त्यात गांडूळ असतात, तेवढे हाताने खेचून नंतर कोपऱ्यामध्ये घ्यायचं.
अं, वर हवेत. अरे वर बॉल आहे बॉल ॲग्रो स्टार आणि याराचा.
कोपऱ्यामध्ये घेतल्यावर काय करायचं, अशा दोन विटा अशा दोन विटाचा थर देऊन त्या थराच्या आतल्या साईडला गांडुळांचे कल्चर ठेवायचं.
हा, नाही, यारापाशी यारापाशी.
उरलेल्या सगळ्या बेडमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा पालापातोळा सेम, पालापातोळा सेम, पुन्हा एकदा बेड भरा, परत सरळ दोन तीन दिवस पाणी मारून थंड करा आणि चौथ्या दिवशी हेच काढलेलं गांडूळ पुन्हा याच्यामध्ये भरा. एकदा गांडूळ घेतले की पुन्हा गांडूळ विकत घ्यावी लागत नाही. दर दोन महिन्याला ह्याच्यात एक टन खत तयार होईल. वर्षाला ह्याच्यामध्ये सहा टन खत तयार होईल. प्रत्येक एकराला जर तुम्ही दोन टन खत वापरलं तर तीन एकरसाठी बाहेरचं खत विकत घ्यायची गरज नाही. याचं पाच वर्षाचं आयुष्यमान आहे आणि दोन वर्षाच्या कालावधीमध्ये पाणी आणि उन्हाने जर खराब झालं तर पीसला पीस नवीन बदलून द्यायची गॅरंटी आहे. याची मार्केटला प्राइस तीन हजार सहाशे आहे. आज बुकिंग केलं तर तीन हजारला हा बेड ही मिळेल. त्या बेड सोबत तुम्हाला तीन किलो गांडुळाच्या कल्चरची बॅग ही देऊ. कल्चरची बॅग आणि हा बेड आम्ही स्वतःहून तुमच्या घरी पोच केला जाईल. तिथं येऊन तुम्हाला गांडूळ खत कसं बनवायचं याचं तोंडी, लेखी आणि मोबाईलद्वारे मार्गदर्शन. तेव्हा बाकीचे अठ्ठावीसशे द्यायचे, आता फक्त दोनशे रुपये देऊन बुकिंग करायचं. ज्यांना बुकिंग करायचं असेल बुकिंग करा, काय शंका असेल तर प्रश्न विचारा.